ए, तुम्ही काय घातलंय?
अरे पुष्का अरे कोण, अरे काय करावं?
आता आता जी ही शिवी आहे ना, ही ऐकलीत ना तुम्ही तर सगळी खापडी बोला होती.
काय म्हणाला काय तो?
ए, काय बोलत तू?
अरे पुष्क्या.
ए, फुसक्या म्हटलं तर. ए, फुसक्या म्हटलं तर.
अरे श्याम्या हरामखोरा, अरे काय करावं या हरामखोराला?
पिका बंबळे म्हणून कोजो. काय
तू काय म्हणालास पुन्हा एकदा बोल.
निमडा दुसरा चलमे अर्थ पुष्क्या पिका बंबळे म्हणून कोजो.
अरे
राजे, यांना मारू नका.
बाई, माझं किती लाडाचं गुणाचं पोरचं बघितलं की दया आली पोराला. असं प्रेम पाहिजे.
चंदोरा, अरे हरामखोरे, राजाची राजसेवक आहे आणि मी राजपुत्र आहे, समजले?
मग काय झालं?
ते जरी राजसेवक असले तरी आपल्यासारखे माणसंच आहेत ना.
मग किती पोर चांगला आहे तर, नाही तर या आपला आहे आल्यापासून आपला माहित.
बघा किती पोर लय चांगलं.
अरे काय
त्याला काय वाटलं बैलगाड्यात?
बाई, पागल झालाय का?
काय करावं या हरामखोराला?
हा, काय झालं माहितीये? काय मारतो माहितीये? याचं कट झालंय, याचं माझे झालंय,
हा, बरोबर बरोबर.
याचा याचा मोहे मोहे झालं, मोहे मोहे.
ओ राजा, त्याला असं मारू नका, बुक्की टेंगुळ करा.
काय करावं तुम्हा दोघांना?
केलं का? फ्री फायर केलं का?
अरे काय म्हणत आहे?
अरे तो म्हणतोय तो पोर कोण आहे?
तू ऐका, जरा यांचं कसं माहितीये, यांना जरा ऐकायला कमी केलं का? फ्री फायर खेळ खेळले
अरे
अरे पण तो सरळ विचारतोय की हाय कोण?
अरे हरामखोरे, ती राजाची राजकन्या आहे.
आम्ही कुठे म्हटलेलं तुमचे भांडे घासणारे काय म्हणून?
काय पुढे असे
निमडा.
ही तुमची आहे, घ्या तुम्ही.
श्याम्या, पुन्हा जर का मध्ये आमच्या वाटेमध्ये आलास.
नाही नाही नाही, हिच्यासाठी ये. So beautiful, so elegant, just looking like a wow.
अरे हरामखोरा,
नाही नाही, जातोय, जागा द्या,
जा इकडून.
जागा द्या, जातोय मी, जातोय मी.
अरे हरामखोरा, इकडून जा. काढ.
नको.